आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
कराड दिनांक वीस विजयनगर तालुका कराड येथे शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास चार ते पाच जणांनी एका युवकास लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. या मारहाणीत युवकाचा रात्री उशिरा मृत्यू झाला. करण बर्गे, राहणार खराडे, तालुका कराड असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांकडून कराड शहर पोलीस ठाण्यात खुनाचा नोंद करण्याचे काम सुरू आहे. मारेकऱ्याने घटनास्थळावरून पोबारा केला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांचे पथके रवाना झाले आहेत. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक अझरुद्दीन शेख यांच्यासह शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पतंग पाटील व कर्मचाऱ्यांनी भेट दिली. S K crime news, Santosh Kadam, Karad.